ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कृष्णा नळपाणी पुरवठा योजनेस शिरढोण कॉर्नरला मोठी गळती, तीन दुकानात पाणी शिरल्याने साहित्याचे नुकसान. वारंवार चर्चेच्या गर्तेत असणाऱ्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या कृष्णा पाणीपुरवठा योजनेस आज पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर गळती लागली. हेरवाड मार्गावरील शिरढोण कॉर्नरला बस्तवाड येथून येणाऱ्या नळपाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला मोठ्या प्रमाणावर गळती लागली. चक्क महेंद्र टायर वर्क दुकान गाळ्यातील कोबा केलेली सिमेंट कॉन्क्रीटची जमीन व पत्रा उचकटला. त्याचबरोबर सना रेडियम दुकान गाळ्यामध्येही पाणी घुसलं.
मोठ्या प्रमाणात लागलेल्या गळतीमुळे देसाई यांची विहीर तुडुंब भरली आहे. महेंद्र व्हल्कनायझिंगमध्ये गळतीने भगदाड पडलं असून खोक्याचा पत्रा उचकटला आहे. हॉटेल मैत्री गार्डनमध्ये पाणीच पाणी झाल्याने सर्व साहित्य बाहेर काढण्याची तारांबळ उडाली. गॅस सिलेंडर, गॅस शेगडी, भांडी, मसाल्याचे पदार्थ, टेबल, खुर्च्या व इतर साहित्य बाहेर काढताना तारांबळ उडाली. सना रेडियममध्येही पाणी घुसलं. त्यामुळे तिन्ही दुकानातील साहित्यांचे व दुकानगाळ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मोठ्या प्रमाणात गळती होऊन पाणी वाहत होते. त्यामुळे शेतातील पाणी त्यामुळे शेतातील माती पाण्याबरोबर वाहून गेल्याने शेतीचेही नुकसान झाले आहे. मातीसह पाणी विहिरीत गेल्याने विहीर व शेती जलमय झाली. इचलकरंजी महापालिकेशी संपर्क साधल्याने पाणीपुरवठा बंद करण्यात आला. मात्र इचलकरंजीपर्यंतचं पाणी उलट बस्तवाडपर्यंत येत असल्याने उशिरापर्यंत पाणी येत होतं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.